कला ही पूजेसारखी असावी. ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्रात आपण प्रामाणिकपणे काम करावं आणि स्वतःची ठाम भूमिका असावी, असं मत लेखिका सोनाली नवांगुळ यांनी व्यक्त केलं. Kolhapur मधील राम गणेश गडकरी सभागृहात झालेल्या गुरुवंदना या महोत्सवात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमातून Kolhapur च्या रसिक श्रोत्यांना सांगीतिक मेजवानी मिळाली.
नांदेडमधील विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित नादब्रह्म संगीत गुरुकुलच्या वतीनं Kolhapur आत गुरुवंदना महोत्सव झाला. Kolhapur आतील रामगणेश गडकरी हॉलमध्ये सादर झालेल्या पहिल्या सत्रात शफात नदाफ यांनी सतार वादन केलं, तर अमोल राबाडे यांनी बासरीच्या सुरांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. सोनिक वेलिंगकर यांचं एकल बासरी वादनही अप्रतिम झालं. या सर्वांना प्रसाद लोहार आणि सुमित शेडबाळे यांनी तबला साथ केली. दुसऱ्या सत्रात ज्येष्ठ हार्मोनियम वादक रघुनाथ सबनीस, द्वारकानाथ पै आणि लेखिका सोनाली नवांगुळ यांना नादब्रह्म गौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा श्रुती राऊतराव आणि नादब्रह्म संगीत गुरुकुलचे संस्थापक अमोल राबाडे, रावसाहेब राऊतवार यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला माऊली महाराज, संतोष अंगापूरकर, महेश पाटील, शिवाजी राबाडे, व्ही बी पाटील, कृष्णात लोटेकर प्रमुख उपस्थित होते.